ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला, असं एक मराठीमधील अतिशय चांगली आणि समर्पक अशी एक म्हण आहे. ही म्हण खूप ठिकाणी लागू होते. मित्रांनो, आपल्याला एका अशाच विषयावरती बोलायचं आहे. तो विषय म्हणजे हा विचारवंतीनं सुषमा अक्का आणि उबाठाचा पक्ष उरली सुरली शिवसेना म्हणजेच उद्धव साहेबांचा आत्ताचा उरलेला पक्ष. आता ही विचारवंतीन एक बुद्धिवंत महिला म्हणून प्राध्यापक डॉक्टर सुषमा अंधारे मॅडम. आता सुषमा अंधारे मॅडम जे ज्ञान एका टोपणामध्ये औषध घेऊन बुचानं पाजवायचा प्रयत्न करतात, पाजळायचा प्रयत्न करतात, ते ज्ञान अतिशय हास्यास्पद असतं. बघा, एखाद्या व्यक्तीचं भवितव्य भविष्य हे त्याच्या संगतीमध्ये म्हणजे मित्रावरती अवलंबून असतं. म्हणतात ना, लोखंडाला जर परशाचा स्पर्श झाला तर ते सोनं बनतं. एखाद्या वाईट व्यक्ती प्रवृत्तींच्या सानिध्यामध्ये तर चांगला व्यक्ती आला तर तो वाईट सुद्धा चांगला बनतो, पण चांगल्यानं संगत ही वाईटाची धरली तर तो चांगला सुद्धा वाईट बनतो. होय मित्रांनो, उद्धव ठाकरेंना संपवायला कोण्या दुश्मनाची गरज नाही, कारण त्यांचेच सोबती हे त्यांचे मोठे दुश्मन आहे. तो राऊताचा संजय झाला, भांडूपचा नवचा भोंगा, त्यानंतर सुषमा अक्का झाल्या, त्या एक हिंदी भाषिक चतुर्वेदी मॅडम झाल्या. ह्या सर्वांनी एक विडा उचललाय. आता ह्या सुषमा अक्का म्हणजे विचारवंतीनं ज्या मॅडम आहेत, या मॅडम शिवसेना पूर्वी दोन हजार पंधरा मध्ये त्यांनी एक भाषणामध्ये वक्तव्य केलं होतं. त्यापूर्वी ते हिंदू हृदय सम्राट माननीय सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना थेरडा म्हणायच्या. त्याच अक्का आज प्रवक्त्या म्हणून फिरत आहेत उद्धव ठाकरे शिवसेना यांच्या. ही एक मोठी विसंगती आहे, ही मोठी एक दुर्गती आहे. या सर्व लोकांचा शिवसेना संपवण्यामध्ये खूप महत्वाचा रोल आहे. मी का बोलतो, कारण शिवसेना हिंदुत्व हे दोन्हीही गोष्टी परस्पराशिवाय एकमेकाशिवाय कधीच राहू शकत नव्हत्या, राहत नाहीत आणि भविष्यामध्ये राहणार सुद्धा नाहीत. कारण आपली हयात ज्या व्यक्तीनं शिवसेना उभा केली माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही ती एक कास किंवा तो रस्ता त्यांनी सोडला नाही. पण ज्या व्यक्तीनं हा सगळा रस्ता सोडून त्यांच्या सेनेमध्ये अशा विचारवंतीनं महिला काम करतात, हेच आहे त्या पक्षाची अधोगती.
बघा मित्रांनो, दोन हजार पंधरा मध्ये अक्कानं एक भाषण केलं होतं, ते त्यावेळेस त्यांना बामशेप नावाचा किडा चावला होता त्यावेळेस. हा, ते भाषण त्यांचं असं होतं, ते त्यांनी प्रश्न उपस्थित केले, रामराव दशरथराव सूर्यवंशी, म्हणजे आपण ज्या व्यक्तीला आपला देव मानतो, आराध्य मानतो, त्यांच्या नामजपापासून आपण दिवसाची सुरुवात करतो, ते म्हणजे प्रभू रामचंद्र. त्यांच्यावरती, कृष्णावरती त्यांनी भाष्य केलं, टीका केली. ती का केली, तेवढी यांची ऐपत किंवा कुवत आहे का की ते त्यांच्याविषयी बोलतील? तुम्ही ती एक वेळेस क्लिप बघून घ्या, ते त्यावेळेस काय बोलल्या होत्या.
राम आणि कृष्ण हे थोतांड आहे. मी रामाला आणि कृष्णाला मानणार नाही सांगितलंच गेलं. काय मानायचं कारण नाही रामाला आणि कृष्णाला. समजा मी तुमच्याकडे कधीतरी तुमच्या घरी आले, तुमच्या घरात एखादे कुणी म्हातारी आजी आजोबा आहे, मी माझा नवरा सोबत आलो आणि पाया पडलो, आणि जर कुणी घरातलं म्हणालो की माय राम सीतासारखा जोडा जन्माला जाऊ दे, तर मी आपली म्हणेल बाई मला रामासारखा नवरा काही परवडत नाही. सात महिन्याच्या गरोदर सीतामाईला जो जंगलात सोडून देतो असा नवरा कुणाला चालेल जो गरोदर बायकोला जंगलात सोडून देईल आणि एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून बायकोवरती संशय घेईल? बरं, विशेष रामायण बघणारे, ऐकणारे, सांगणारे, रामायणावर मालिका बनवणारे किंवा रामायण ही मालिका मिटक्या मारत बघणारे यांच्यापैकी एकाच्याही मनात हा प्रश्न निर्माण होत नाही की रामाच्या मनात शंका आली एका क्ष माणसाच्या, मी जाणीवपूर्वक जातीचे उल्लेख टाळते, एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून रामाच्या मनात शंका आली की चौदा वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का? रामराम काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की चौदा वर्ष तिकडे होतीस, एकटी होतीस. अहो रामराम, चौदा वर्ष मी इकडे लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. हा, मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं? सीता प्रश्नच विचारत नाही. किंबहुना स्त्रियांनी प्रश्न विचारू नये याचं एक सूचक संकेत या सगळ्या महाकाव्यात दडलेला असतो. म्हणजे इथल्या स्त्रियांना शूद्रांपेक्षा सुद्धा अतिशूद्रांची वागणूक देण्याचा जो रिवाज त्या रामाने घालून दिला तो राम आम्ही मानणार नाही. ते रिडल्स इन हिंदुइझम मध्ये सांगितलं. मी कृष्णाला मानणार नाही. काय करायचा कृष्ण? बायकांची कपडे पळवायचा, बायका आंघोळीला बसल्या तर त्यांना चोरून बघायचा, बायका कुठे काही बाजार बिजारला गेला तर त्यांना छेडायचा, आणि मग इकडे आसाराम बिसाराम सगळे सांगतात. हा, भगवान कृष्ण जब गोपिकाओं के संग वृंदावन में रास लीला करते हैं, बड़ा आनंद आता है, बड़ा आनंद आता है. आईला आनंद आता है. आता विचार करा, समजा आमच्या एखाद्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या पोराला जर आम्ही म्हणलं, ए जा रे भाऊ एखाद्या कॉलेजमध्ये जा, हा, आणि छेड एखाद्या पोरीला, ट्युशन ट्युशनला चालली असली, आणि आमच्या एखाद्या पोरानं जाऊन छेडलं समजा, आणि पोरगी जर म्हणली का रे घरात आई बहीण नाही का, आणि पोरग जर म्हणलं हे पहा मॅडम घरात आई आहे, बहीण आहे, सगळी नाती आहेत, सगळ्या नात्यांची अहमियत आम्हाला कळते, मात्र मैं कृष्ण का अवतार हूं.
बघितलं मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की रामायणाच्या काळामध्ये, श्रीकृष्णाच्या काळामध्ये फक्त ह्या महाकाव्यातून एक गोष्ट दाखवायचा प्रयत्न हा प्रामाणिक झालाय. ती गोष्ट कोणती? की स्त्रियांना स्थान काहीच नाही, म्हणजे स्त्रिया हे गौण, हे त्यांचं म्हणणं आहे. त्यांचा चष्मा वेगळा आहे, त्यांना चित्र हे पुढले वेगळे दिसतात. बघा, आपल्या प्रत्येक काव्यामध्ये, प्रत्येक ग्रंथामध्ये स्त्रियांना मातेचा, देवीचा त्यांना तो दर्जा असतो दिलेला आहे. आपण माता म्हणतो, अहो सोडून द्या, आपण वृक्षांची पूजा करतो, आपण एका प्राण्याला आपण आपली माता म्हणतो, गाईला, आपण तुळशीला आपली आई मानतो, देव मानतो, आपण नद्यांची पूजा करतो आई म्हणून, नाहीतर आपण पूर्ण देशाला आपली माता म्हणतो. यार, हा भारत देश आहे, हे आपण भारत माता म्हणतो आदरानं. आणि या संस्कृतीला, या सर्व धर्मग्रंथाला जर ह्या विचारवंतींबाई असं संबोधतात तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. यांनी काय वाचलंय हे मला तरी माहिती नाही, पण त्यांच्या वाचनामध्ये ह्या गोष्टी आल्या असाव्यात. आता रामचंद्रांनी त्यावेळेस निर्णय कुठला घेतला, सीतामय्यांना विचार असा काय नाही केला की राम तुम वहा जंगल में थे, वहा शबरी के साथ बोर खाये, बेर खाये, तुम उधर क्या कर रहे थे. अरे ह्या गोष्टी कुठं बोलतोय आपण? आपल्या भारताला संस्कृती कुठली लाभली आहे? त्या लोकांमुळं आणि भारताच्या संविधानामुळं तुम्ही आज दोन गोष्टी बोलत आहात. ह्या बोलण्याचा अर्थ असा करा की आपले हे चार चौघ लोक आहे, व्हिडिओ तुम्हाला तुमचं भाषण ऐकणार आहेत, त्यांच्यावर नेमकं इफेक्ट काय होईल. पण या गोष्टीवर तर त्या ठाम असल्या असत्या तर आपण त्या ठिकाणी आपल्याला कळलं असतं, बाबा ही एक महिला आहे, ती महिला ही नास्तिक आहे, ही धर्म मानत नाही. पण त्यानंतर ज्यावेळेस ह्या शिवसेनेमध्ये येतात त्यावेळेस त्यांना परत तो किडा चावतो शिवसेनेचा. तो किडा म्हणजे कसा, आता त्यांना पण ते किडा ते नाईलाजाने ते बाहेर काढतात हिंदुत्वाचा. मग त्यावेळेस नाशिकमध्ये भाषणामध्ये परत ह्या अक्का कडाडल्या, एक पत्नी एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम, जे आमचे देव आहेत, आमची आस्था आहे, आमचं काय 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 आहे, त्याची त्यांची उपमा यांनी उद्धव ठाकरे यांना दिली. आता उपमेवरून, उपाध्यावरून अजून एक मला गोष्ट या ठिकाणी तुम्हाला सांगावं वाटते, पण त्या पहिले तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या.
प्रभू श्रीराम हा आमच्या आस्थेचा श्रद्धेचा विषय आहे. प्रभू श्रीराम हा आमच्या आस्थेचा श्रद्धेचा विषय आहे. प्रभू श्रीराम हा आमच्या आस्थेचा श्रद्धेचा विषय आहे. काल भाजपने त्याचं पॉलिटिकल टूल किट करण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला आनंद आहे सर. बाई म्हणून तर मला खूप जास्त आनंद आहे, कारण प्रभू श्रीराम एकवचनी एकबाणी एकपत्नी अशी त्यांची व्यक्तिरेखा जी आम्ही रामायणामध्ये अनुभवलेली आहे.
आणि त्या प्रभू श्रीरामाचे खरे सच्चे अनुयायी आपण शोभता. ते याच्यासाठी सर मी बाई म्हणून आपले विशेष आभार मानले पाहिजे. या महाराष्ट्रात, या भारतात अर्धी लोकसंख्या, पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची लोकसंख्या आहे. आणि प्रभू श्रीराम एकपत्नी एकवचनी एकबानी होते. आणि प्रभू श्रीराम एकपत्नी एकवचनी एकबानी होते. आणि प्रभू श्रीराम एकपत्नी एकवचनी एकबानी होते. सर, काल आपण प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलात, सगळे रिच्युअल्स पार पाडलेत आणि आपण अत्यंत सन्मानाने महिला म्हणून आमच्या वहिनींचे अधिकार कुठेही डावलले नाही. आमच्या वहिनींना ते सगळे अधिकार आपण दिले. बाकी आम्ही काल बघितलं सर, काही नेते तुरु तुरु एकटेच जात होते आणि पत्नी वनवासातच सर. वाईट वाटत होतं सर, एवढ्या गुढ्या उभ्या केल्या आणि पत्नी सोबत नाही. पण आपण तसं केलं नाही सर, आपण आमच्यासाठी आदर्श आहात.
बघा, हे जे लोक आहेत ना असे, हे दोन तोंडी मांडूळ, दोन तोंडी साप हे असे असणार आहेत. ज्या लोकांना जिकडं तोंड निघालं तिकडं डंक मारायचं, तिकडं नाही तिकडं शांत राहायचं, हे त्यांना चांगलंच माहिती आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला गोष्ट सांगतो. आता यांनी एक उपाधी दिलेली आहे, ते म्हणजे उद्धव ठाकरेंना. उद्धव ठाकरे हे राम आहेत म्हणे. मग आता उपाधीवरून गोष्ट मला आठवली. ते दोन दिवसापूर्वी मॅडम बोलल्या होत्या की महाराष्ट्रामध्ये काही लोकांना, देशामध्ये काही लोकांना जे आचार्य आहे, न्यायाचार्य आहे, ह्या उपाध्या कुठलं विद्यापीठ देतंय, कुठलं सरकार देतंय, भारतरत्न शासन देतंय, पण डॉक्टरेट वगैरे आपलं जे शिक्षकपद देते, पण हे जे उपाध्या आहेत आचार्य, ज्ञानाचार्य, हे कोण देतंय? आता ह्या बोलणारे अक्का, ह्याच अक्का म्हणतात कुटुंब प्रमुख कुणाचे? तुमचे असतील, आमच्या आमचा बाप खंबीर आहे, कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरे. त्यानंतर श्रीरामासारखे आमच्या उद्धव ठाकरे ही उपमा झाली. एक पत्नी एक वचनी, काय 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 त्यांनाच माहीत. पण ह्या ज्या गोष्टी आहेत उपमा द्यायच्या, उपाध्या द्यायच्या, यांचं उगमस्थान ह्याच बाई आहेत, ह्याच ताई आहेत, ह्याच अक्का आहेत, याच मावशी आणि याच महिला आहेत. जर ह्या कुठल्या पक्षामध्ये जर अशा महिला असतील, अशा स्त्रिया असतील किंवा अशा विचारवंतीन असतील, त्या पक्षाचा खरंच उद्धार असेल, त्या पक्षाचा खरंच उद्धार होईल, एवढं मात्र नक्की आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करत चला. मित्रांनो, राम राम, नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय, जय भीम.